चला आज बनवूया आपण खमंग खुसखुशीत थालीपीठ. हे बघा, एकदम मस्त असं थालीपीठ आपलं झाले, खमंग एकदम टेस्टी एक नंबर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पहिला आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी घेतल्या हिरव्या मिरच्या चार पाच, धने एक चम्मच, ओवा एक चम्मच आणि जिरे एक चम्मच. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मसाला. आणि इकडे पिठामध्ये बघा आपण घेतले एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ. हे मिक्स झाले माझ्याकडून आधी. त्यानंतर आपण इथे घेऊ अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धीच वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकूया. आता आपण जो मसाला बनवला मिक्सरमध्ये तो टाकूया. त्यानंतर इथं आपण सुक्या मसाल्यामध्ये घेतले एक चम्मच हळद, एक चम्मच सफेद तीळ, एक चम्मच लाल मिरची पावडर. एकदम छान असे कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे दोन कांदे घेतले, तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या ग्रीन भाज्या टाकू शकता. आता छान मिक्स करून घ्या. मेथीची भाजी या सीझनमध्ये खूप म मस्त येते. मेथीची भाजी टाकली तर अजूनच पौष्टिक आहेत. मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून ना याला मळून घ्या व्यवस्थित असं. हे बघा, पीठ आपण छानपैकी असं मळून घेतले. तुम्ही हवं तर याला दहा पंधरा मिनिटासाठी ठेवू शकता मुरायला, या तर लगेच बनवलं तरी चालेल. आता इकडे आपण एक कपडा घेतलाय. आता कपड्यावर असं आपल्याला पाणी लावून लावून थापून घ्यायचं. कपडा पहिला वल्ला करून घ्या, त्यानंतरच थापायचं. कॉटनचा पातळ कपडा भेटला ना व्हाईटवाला तर अजूनच चांगला. आता माझ्याकडे नव्हता तर मी असा किचनचा हा घेतला. याच्यावर पण बनतात व्यवस्थित असे. व्यवस्थित थापून घ्यायचं पातळ किनारीच्या बोटाच्या साहाय्याने. त्यानंतर आपण याला मधून बघा थापून झाल्यानंतर मध्ये होलं पाडूया, म्हणजे छान असा क्रिस्पी याच्यामध्ये तेल गेलं ना व्यवस्थित फ्राय व्हायला मदत होते. तुम्ही हवं तर याला दोन नाही तर तीनच होलं करू शकता. मी पाच होलं करून घेतले. तर आता इकडे बघा आपण तवा गरम करून घेतलाय. तवा छान असा गरम झाला ना तव्याला आपण तेल लावून घ्यायचे. सगळ्या साईडने असं फिरून घ्यायचे. तवा छान व्यवस्थित गरम करा, म्हणजे एकदम आपलं थालीपीठ क्रिस्पी क्रिस्पी होईल. आता आपण याच्यावर थालीपीठ टाकून घेऊया. हलक्या हाताने काढून घ्यायचा कपडा बाजूला. दुसरं थालीपीठ बनवताना कपडा परत पाण्यात भिजवायचा. आता थालीपीठच्या साईडनी तेल सोडूया आणि व्यवस्थित त्या होलामध्ये पण तेल सोडायचं आपल्याला थोडं थोडं. आणि याला दोन ते तीन मिनटं छान असं क्रिस्पी लो टू मिडियम गॅसवर फ्राय होऊन देऊया. दोन तीन मिनटं झाले बघा. आता आपण घेऊया याला पलटी करून. हे पहा, मस्त असं आपलं थालीपीठ एका साईडने भाजलं गेले. छान स्मेल एवढा खूप छान सुटलेला घरामध्ये. आपण धने ते टाकले त्याच्यामुळे. आता ह्या साईडने पण आपण दोन तीन मिनटं फ्राय करून घेऊया. हे बघा, छान असं क्रिस्पी या साईडने पण भाजले.
अशा पद्धतीने हे बघा, एकदम मस्त असं थालीपीठ आपलं तयार झालं. आपण काढून घेऊया आता. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे. तर फक्त कपडा एकदा पाण्यात भिजून घ्यायचा आहे बघा, म्हणजे चिटकणार पण नाही याला आणि व्यवस्थित होतील. हे पहा, असे व्यवस्थित बनवून घ्यायचे. चला आपण पटापट बनवून घेऊया. थालीपीठ आपले पूर्ण बनवून झालेत बघा, एकदम क्रंची क्रंची आणि क्रिस्पी असे मस्त झालेत आपले थालीपीठ. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकदम मस्त असे थालीपीठ आहेत.